गेले अनेक दिवस माथेरान डोंगराच्या पायथ्याशी वसलेल्या आदिवासी वाड्यांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत होते. माणगाववाडी, बेकरेवाडी, आसलवाडी या आदिवासी वाडीमधील महिलांना पाण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. या वाडीतील महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी डोक्यावर हंडा घेऊन 2 किलोमीटरची पायपीट करावी लागते. अनेक वर्षापासून माणगाववाडीतील ग्रामस्थ शासनाकडे पिण्याच्या पाण्याबाबत मागणी करत आहेत, मात्र शासनाचं याकडे दुर्लक्ष होत आहे. दरम्यान माणगाववाडीमधील स्थानिक ग्रामस्थांनी आणि महिलांनी कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विरले यांच्याकडे पिण्याच्या पाण्याचीही आपली समस्या मांडली. महेश विरले यांनी आदिवासी बांधवांच्या समस्येची गंभीर दखल घेत तात्काळ माणगाववाडी येथील ग्रामस्थांना भेट देऊन स्वखर्चाने पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून देऊ असं आश्वासन दिलं. याच दरम्यान महेश विरले यांनी परिसराची पाहणी करत भौगोलिक परिस्थितीचा आढावा घेतला. गावाबाहेर असलेल्या पाणवठ्यावरून पाईपद्वारे पाणी गावापर्यंत आणता येईल असं त्यांच्या लक्षात आलं. महेश विरले यांनी माणगाववाडी ग्रामस्थांसोबत डोंगराच्या कुशीत असलेल्या पाणवठ्याची पाहणी केली. हा पाणवठा माणगाववाडीपासून काही अंतरावर आहे. या ठिकाणाहून वाडीमध्ये पाण्याची सोय करण्यासाठी सुमारे 2 किलोमीटर पाईप टाकला जाणार आहे. लवकरच वाडीतील महिलांचा पाण्याचा प्रश्न सुटणार असून डोक्यावरील हंडा देखील खाली उतरणार आहे. ऐन दिवाळीत पिण्याच्या पाण्याची समस्या जाणून सरपंच महेश विरले यांनी तत्परतेने उपाययोजना करून पाणी प्रश्न मार्गी लावल्याने आदिवासी बांधवांनी त्यांचे आभार मानलेत.
Like, comment, share and subscribe.